सत्साधक हो, जय सियाराम. सत्संगाश्रय सत्संदेश प्रसार एकादशी अभ्यासिका उपक्रम. आता एका कार्यक्रम प्रवचनबोध भाग क्रमांक 126. यात श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या प्रवचन या ग्रंथातील जुलै महिन्यातील सद्गुरुविषयक निरूपणांचा मागोवा आपण ऐकत आहोत. निरूपण करत आहेत श्री लक्ष्मीकांत जोशी नाशिक आणि तंत्रसहाय्य श्री मंदार पटवर्धन पुणे यांचं आहे. आज भाग क्रमांक 126 मध्ये 1 जुलैच्या प्रवचनावरील चिंतनाचा उत्तरार्ध आपण ऐकणार आहोत. या प्रवचनाचं शीर्षक आहे गुरु कशाला हवा. ऐका प्रवचनबोध भाग क्रमांक 126.
श्रीराम. मुखे बोलवी सद्गुरु बुद्धिदाता, अहंभार हा वागवी कोण माथा, जडो भावना रामदासी सदा ते, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. सद्गुरुनाथ महाराज की जय. श्रीराम समर्थ. 1 जुलैच्या प्रवचनाचं चिंतन आपण बघतो आहोत. दुभाषी ज्या वेळेला येतो त्यावेळेला जरी आपल्याला एखाद्या प्रांतामधली भाषा कळत नसली तरी सुद्धा दुभाषाच्या मदतीनं आपण त्या ठिकाणी संवाद साधू शकतो, आपला असलेला व्यवहार आपण करू शकतो. त्याच दुभाषाचा दृष्टांत महाराज आपल्याला देता आहेत. आपण महाराजांनी असं म्हटलेलं आहे, आपण दुभाषाची म्हणजे सद्गुरूंची संगत केली पाहिजे. तो म्हणेल तिथे जावे, तो सांगेल तसे करावे, मग परमात्मा मिळेल. परमात्मा प्राप्ती हेच आपल्या या मनुष्य जन्माचे सर्वार्थानं ध्येय आहे. यासाठी सद्गुरूंची संगत करावी. श्री सद्गुरू ब्रह्मज्ञानी असतात. एक प्रकारे सद्गुरू म्हणजे चालते बोलते ब्रह्मच असते. त्यांच्या संगतीत दुर्लभ परमात्मा आपल्याला अनुभवाला येतो. आपली वृत्ती समाधानरूप होते आणि समाधानामुळे दुःख जीवनात आले तरी जाणवत नाही आणि हळूहळू शिष्यही आनंदाच्या परब्रह्माच्या उंचीला प्राप्त होतो. यासाठी सद्गुरू आज्ञेत असावे.
श्री ब्रह्मानंद बुवांना श्री महाराजांनी अनुग्रहानंतर सर्पेश्वरी अनुष्ठानासाठी पाठवले. काही काळ कठोर साधना करीत श्री महाराजांनी घेतलेल्या परीक्षांना सामोरे जात श्री ब्रह्मानंदांनी श्री महाराजांची कृपाही प्राप्त केली. वेदशास्त्रांचा अभ्यास करणे खरोखर अवघड आहे. वेद काय, शास्त्र काय अनंत आहे. आता म्हटलं तर आम्हाला वेळही आयुष्यात तेवढा नाही. यासाठी काय करावे असा प्रश्न आपल्या समोर येतो. श्री महाराज इथे बोध करताना म्हणतात, सद्गुरूंनी नवनीताप्रमाणे सर्व साधनांचे सार असे जे नामसाधन सांगितले ते आपण करावे, म्हणजे भगवंताचे प्रेम लागेलच. दूध विरजणामधून, दही ताक या सर्व प्रक्रियेतून नवनीत म्हणजे लोणी आपल्या हाती येते. ज्ञान, कर्म, योग, भक्ती या सर्वातून नामसाधन हेच सर्व साधनांचे सार आहे. नामस्मरणाच्या सततच्या अनुसंधानाने ज्या भगवंताचे नाम आपण घेतो त्या भगवंताविषयी अंतःकरणात प्रेम रुजते आणि वाढते. प्रपंचातील प्रेम हे पत्नी आणि पती, मुले, माता पिता इत्यादी आप्तस्वकीयांवर विभागलेले असते. पण भगवंतावरचे प्रेम हे विशेष आहे. हे प्रेम पराभक्तीचे स्वरूप असते. भगवंतावरील प्रेम म्हणजे मने सहित वाचा काया अवघे दिले पंढरीराया या स्वरूपाचे असते. हे नामसाधनेतून आपल्याला साधते. एकदा हे प्रेम दृढ होत गेले की ते अनिर्वचनीय स्वरूप घेते. प्रेमावाचून पूजा, पोथी, पुराण सारे फुकट आहे. नाथ भागवताच्या दुसऱ्या अध्यायात श्री एकनाथ महाराज म्हणतात, प्रेमे वीण श्रुती स्मृती ज्ञान, प्रेमे वीण ध्यान पूजन, प्रेमे वीण श्रवण कीर्तन, वृथा जाण नृपनाथा. आपण प्रेम निर्माण करावे आणि भगवंतही प्रेमाचा भोक्ता असल्यानं त्याचा प्रेम प्रतिसाद आपल्यालाच लाभत जातो. पुन्हा श्री महाराज दृष्टांत देतात तो बाजाराचा. आपण केव्हाही बाजारात गेलो की जो माल आपल्याला आवश्यक आहे तसेच किमतीच्या दृष्टीने जी किंमत आपल्याला परवडणारी आहे त्याप्रमाणे आपण खरेदी करतो. प्रसंगी चार ठिकाणी मालाची गुणवत्ता आणि किंमत यांची माहिती घेऊन मग खरेदी कुठे करायची ते निश्चित करतो. तसे श्री महाराज प्रवचन बोधाच्या शेवटी म्हणतात, परमार्थाच्या अनेक साधनात आपल्याला अनुकूल आणि माफक असे नामस्मरण हेच एक उत्तम साधन आहे. तेच करावे आणि आनंदाने राहावे. भगवंताच्या प्राप्तीसाठी परमार्थ मार्गात अनेक साधने आहेत. मगाशी बघितल्याप्रमाणे ज्ञान, कर्म, योग या मार्गानेही परमार्थात वाटचाल होते. कठोर तपाचरण, व्रतवैकल्य, उपास तापास, तीर्थयात्रा, दानधर्म, पूजापाठ, यज्ञ, होम हवन अशा अनेक मार्गाने आपण आपली पारमार्थिकता सांभाळतो, तिच्यात सातत्य ठेवण्याचा प्रयत्न करतो. मंदिरे, सत्पुरुषांचे स्थाने या ठिकाणीही सेवेकरी म्हणून राहत तेथील जी जी सेवा जमेल ती करीत आपण आपली पारमार्थिकता जोपासतो, सांभाळतो, प्रसंगी ती अधिक वाढवतो. पण या सगळ्या पर्यायांमध्ये काही ना काही भाग अवघड असू शकतो. शरीर, मन, धन यांची साथ याच्यामध्ये असावी लागते. यामुळेच या सर्व साधनांच्या मध्ये सामान्यातल्या सामान्य माणसालाही, गरीबातल्या गरीबालाही, अत्यंत अडाणी अशिक्षित व्यक्तीलाही आपला प्रपंच सहजपणानं सांभाळत परमार्थाचे साधन जर करायचे असेल तर ते नामस्मरण आहे. नामस्मरणाला वेळ, काळ, सोवळे, ओवळे असे कोणतेही नियम नाहीत, त्याला बंधनही नाही. तसेच श्री महाराज नामस्मरणाला माफक शब्द वापरतात. याचा भावार्थ असा की नामस्मरण करायला कोणताही खर्च नाही. साधने, द्रव्य, अन्य उपाधी नामस्मरणाला नाहीत. उपाधिरहित नामस्मरणातून निरुपाधिक परमात्मा आपलासा होतो.
नामस्मरणातून आनंदाची, प्रसन्नतेची, समाधानाची प्राप्ती होते. म्हणजे एक प्रकारे नामस्मरण आपल्याला अनुकूलतेचा लाभ देते. यासाठी या नामस्मरणाच्या उत्तम साधनाला आपण जवळ करावे. त्यासाठीच दिवसभरातील जो जो वेळ रिकामा मिळेल तो वेळ मी नामाला द्यावा. यातून आपण आनंदीही राहतो, आपले नामस्मरणही होते आणि आपल्या आनंदी राहण्याने आपल्या अवतीभोवतीचेही आनंदीच होत राहतात. 1 जुलैचं बोधवचन आहे, भगवंताबद्दल जिज्ञासा उत्पन्न होणे ही खरी भाग्याची गोष्ट आहे. असा जिज्ञासू शिष्य भेटला तर संताला आपले स्वतःचे सार्थक झाले असे वाटते. मनुष्य म्हणून जन्माला आल्यानंतर या जीवनाला जाणून घेण्याची जीवन जिज्ञासा प्रत्येकात असते. या जगात आल्यावर आपण खूप काही शिकण्याचा, आत्मसात करण्याचा सतत प्रयत्न करतो. वयाच्या 70 नंतरही काही जण विशेष पदवी संपादन करतात, काही अभ्यासक्रम पूर्ण करतात. तसा विचार केला तर आपण मरेपर्यंत विद्यार्थीच असतो. लौकिक व्यवहारात आपल्याला गुरु भेटतात आणि आध्यात्मिक प्रवासात सद्गुरू भेटतात. अध्यात्म, परमार्थ या गोष्टी आयुष्याच्या उत्तरार्धात बघू अशीच अनेकांची भूमिका असते. फार थोडे सात्विक मुमुक्षु वृत्तीचे असतात, त्यांना भगवंत दर्शनाची ओढ असते. प्रपंचातील त्रिविध तापाने पोळल्यावरही काही जण भगवंताकडे वळतात. महाभारतीय युद्ध जिंकल्यानंतरही, युधिष्ठिराला राज्याभिषेक झाल्यावरही कुंती भगवंताला म्हणते, आमच्यावर संकटे येऊ दे, यामुळे तुझे स्मरण आम्हाला राहील. अनेक जण पूजा, स्तोत्रपठण, सत्संग, नामस्मरण या गोष्टी अत्यंत आवडीने करतात. प्रसंगी काही जण आध्यात्मिक ग्रंथही अभ्यासतात. मग ती ज्ञानेश्वरी असेल, तुकारामांची गाथा असेल, एकनाथी भागवत असेल, समर्थांचा दासबोध असेल.
तरीही त्यांची आंतरिक तळमळ शांत होत नाही. त्यांची भगवंताबद्दलची जिज्ञासा तीव्र होते ज्या वेळेला, त्यावेळेला अशी जिज्ञासा वृत्ती उत्पन्न होणे हीच मनुष्य जन्मातील खऱ्या भाग्याची उत्तम लाभाची गोष्ट आहे. संत सद्गुरूंना असे शिष्य भेटावे असे सतत वाटत असते. श्री तुकामाईंना श्री महाराज शिष्य रूपानं भेटले. श्री महाराजांना आनंद सागर, ब्रह्मानंद, रामानंद शिष्य रूपानं भेटले. श्री रामानंदांना प्रल्हाद महाराज शिष्य रूपानं भेटले. रामदासांना कल्याण शिष्य रूपानं भेटले. असे अनेक गुरुशिष्य नावे आपल्या समोर येतात. अशा भगवंताविषयी जिज्ञासा असणाऱ्या, गुरुआज्ञेत राहणाऱ्या शिष्यांना बघून संतांना, सद्गुरूंना आपले स्वतःचे सार्थक झाल्यासारखे वाटते. ते अखंड आनंदित असतात आणि सर्वांनाच आनंदी करतात. जानकी जीवन स्मरण जय जय राम.
साधको, आत्ताच आपण ऐकत होतात पूज्य गोंदवलेकर महाराज यांच्या प्रवचने या ग्रंथातील एप्रिल महिन्यातील संत व सत्पुरुष विषयक प्रवचनांवरील चिंतन आणि निरूपण. चिंतन केलं होतं श्री लक्ष्मीकांत जोशी नाशिक यांनी आणि तंत्रसहाय्य श्री मंदार पटवर्धन पुणे यांचं होतं. सत्संगाश्रय सत्संदेश प्रसार एकादशी अभ्यासिका उपक्रमामार्फत हा कार्यक्रम प्रसारित झाला. जय सियाराम.